वेळ नाहीये रे तुझ्याकडे वेळ नाहीये रोज स्वतःला सांगतोस अजून वेळ आहे आणि रोज स्वतःची स्वतःच फसवणूक करतोस हे कळत नाहीये तुला आता जे मी तुला सांगणार आहे ते तुझ्या आयुष्याला कलाटणी देईल त्यामुळे दे शांतपणे आणि मला मानत असशील तर अवश्य आचरणात तुला असं कित्येक वेळेस वाटतं ना अरे खूप पटकन गेलं हे वर्ष कळलंच नाही खूप लगेच पुन्हा तेच सण आले तर हो या पृथ्वीचा वेग तसाच आहे पण तुझ्या कार्याचा वेग मात्र मंदावलाय हे तू विसरतोस ही धरणी त्याच वेगाने घालतीय पण तू मात्र तुझ्या सुप्त मनाच्या आरामशाही जाळ्यात अडकून पडलायस कस ते सांगतो तू ठरवतोस उद्यापासून अमुक एक गोष्ट चांगली करू पण तो उद्या काही तुझ्या आयुष्यात उजाडत नाही आणि जरी उजाडला तरी परवा तुझा तोच संकल्प संपुष्टात आलेला असतो आतापर्यंत हेच होत आलंय हो ना आणि म्हणून तू मागेस अरे वेळेचा वेग तोच आहे